नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करमाळा तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीचं धरणे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी हे धरणे आंदोलन अ, करमाळा तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुरत लुटीबद्दल जे वक्तव्य केलेले आहे त्याच्या अ, त्याच्या निषेधार्थ हे धरणे आंदोलन सुरू आहे. मग यामध्ये त्यांचा जो आरोप आहे तो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप लावत असताना त्यांनी या ठिकाणी त्यांच्या निषेधार्थ हे अ, धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं याविषयी संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अ, साळवे सर आहेत. सर अ, नमस्कार. या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाविषयी काय सांगाल?
नमस्कार. अ, आज या ठिकाणी आज या ठिकाणी आपण अ, निषेध धरणे आंदोलनाच्या संदर्भामध्ये एकत्रित आलेलो आहोत. तर आजचा आपला जो विषय आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुरत लूट केलीच नाही, अशा प्रकारचं एक आक्षेपार्ह वक्तव्य आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. तर मी तर म्हणेन की आपण सर्वजण सुशिक्षित आहोत, ह्या सर्वांनी आज आजपर्यंत अभ्यासलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी एक नाही तर एकूण तीन वेळे छत सुरतेची लूट केलेली आहे. आणि हे जर असं इतिहासाचं विडंबन करत असतील, तिकडं पुतळा त्या ठिकाणी वादळ वाऱ्यामध्ये पुतळा पडला, चार सहा महिन्यात पुतळा पडतो आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्या यशवंतराव चव्हाणांनी मुंबईमध्ये जे पुतळे निर्माण केले आहेत किंवा बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुलेंचे हे जे पुतळे आहेत, ह्यांना स्वातंत्र्यानंतर त्यांची उभारणी झाली आणि त्यांना आजपर्यंत कुठल्याच प्रकारची इजा नाही किंवा पडले नाहीत. तर हाच पुतळा पडला याच्यावर याच्याकडचं लक्ष विचलित करण्यासाठी असं वक्तव्य करून एक जनतेचं मतपरिवर्तन करणे किंवा लक्ष विचलित करण्यासाठी त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे. हे बेजबाबदार वक्तव्य आहे. ते व्यक्ती जबाबदार आहेत, त्यांनी त्याची जाणीव ठेवून वक्तव्य करावेत. आम्ही त्यांच्या या वक्तव्याचा जाहीरपणे क सोलापूर जिल्हा माढा विभाग आणि करमाळा तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो.
तर या ठिकाणी आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे दुसरे कार्यकर्ते आहेत अ, यशपाल दादा कांबळे. अ, दादा अ, नमस्कार. या ठिकाणी आता आपण पाहिले की अ, जे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण पेटलेलं आहे की खरंच छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयत अ, सुरतेची लूट केलेली आहे की नाही, याच्यावरून कुठंतरी आता महाराष्ट्र राज्यामध्ये विविध आंदोलने म्हणा किंवा राजकारण पेटलेलं दिसून येते, याविषयी काय सांगा?
सर्वप्रथम नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
देवेंद्र फडणवीस यांनी जे वक्तव्य केलं याचा आम्ही निषेध तर करीतच आहोत, पण मूळ विषयापासून भटकंती करण्याचं हे काम बी जे पी सरकार व आर एस एस करत आहे. जो पुतळा गडावर पडला त्या पुतळ्याचं ज्यावेळेस पोस्ट बाहेर पडल्या तो पुतळा इतका निकृष्ट दर्जाचा, त्याचा जो इंजिनियर होता जयदीप आपटे, हा कोण होता? आर एस एसचा केडर बेस कार्यकर्ता असून तो क कलाकृती करणारा इंजिनियर होता. त्याच्याकडनंच केलेला पुतळा का पडला ह्या मेन मुद्द्याकडं. आणि त्यांनी पोस्ट केलेले असताना छत्रपती शिवाजी महाराजांवर कपाळावर जो वार केलता, पूर्ण त्यांच्या हयातीत कुठल्याच मुघलांनी त्यांच्यावर आत्तापर्यंत एकदाही त्यांच्यावर हल्ला झाला नव्हता. हल्ले बरेच झाले पण त्यांच्या अंगावर एकही वार नव्हता. त्यांच्या कपाळावर फक्त पूर्ण हयातीत एकच वार होता. तो वार फक्त कृष्णा कुल भास्कर कुलकर्णी यांनी केला होता. त्याचं चित चित्रीकरण काट आटोकाट चित्रीकरण त्यांच्या कपाळावर त्या पुतळ्यात दिसत होतं. आणि ह्याची चर्चा त्यांनी जयदीप आपटेंनी आणि एका त्या ब्राह्मण समाजाच्या व्यक्तीने त्याच्यावरती कमेंट केलेली आहे की एवढं काटेकोरपणे तुम्ही केलं, तुमच्या लक्षात आलं. हे षडयंत्र तुम्हाला सांगतो आर एस एसकडून राबवण्यात येणार आहे, राबवत आहेत, याचा मी जाहीर निषेध करतो.
दादा, आता आपण पाहिलं तर अ, मध्यंतरी अ, जे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आहेत प्रकाश आंबेडकर यांनी औरंगाबादकडे म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी अ, जे औरंगजेब त्यांची कबर आहे त्या ठिकाणी चादर चढवली होती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की ज्या दंगली होणार होत्या त्या कुठे ते थांबल्या गेल्या. परंतु आता अ, जाहीरपणे वक्तव्य बी जे पी असेल किंवा म, इतर पक्षांकडनं केलं जात आहे की ज्या औरंग्याच्या अवलादी आहेत त्या तिथं कबरीवर चादरी चढवत आहेत, अशा प्रकारे बोललं जात आहे. काय सांगा?
आता जो मूळ प्रश्न काय आहे माहिती आहे का, की जे भारतीय संविधानाने ही तुम्हाला अधिकार दिलेले आहेत, ह्या देशामध्ये सर्व समाजातील लोक का नांदू शकतात? हे धर्मनिरपेक्ष राज्य भार बाबासाहेबांनी निर्माण केलं. जे हिंदू धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, ह्या सर्व धर्माची रक्षा करण्याचं काम हे भारतीय संविधान करतं. त्यामुळं जेवढ्या अवकातीत राहण्या राहणाऱ्या अवलादींनी असे जे वक्तव्य करतात की औरंग्याच्या अवलादी कुठं कोणाच्या अवलादी, ह्या अवलादी कोण कोणाच्या आहेत? बाबासाहेबाच्या अवलादी आहेत हे. त्यामुळे त्यांनी जी काय वक्तव्य केलं असेल ते करू द्या. हे लोकशाही राज्य तुम्हाला हे बोलायचा अधिकार आमच्या बाबासाहेबांनी दिला आहे. त्यामुळे ह्यांनी जास्त लुडबुड करूच नाही. जे औरंगजेबाबतीत बोलत असतील की औरंगजेबाचं असं तसं, त्याचा आम्ही खंडनच करतो.
तर नक्कीच अ, या ठिकाणी हे होते अ, यशपाल कांबळे, ज्यांनी आताच सांगितलेलं आहे की बाबा तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे नेते यशपाल कांबळे. यांनी आता सांगितले की बाबा जे काही चुकीच्या प्रकारे वक्तव्य केलं जातं आहे त्याचा तर आम्ही निषेध करतोच, परंतु जर अ, प्रकाश आंबेडकर किंवा त्यांच्या एखाद्या कृतीवर जर चुकीच्या पद्धतीने कोणी कमेंट करत असेल तर त्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवून देण्याची धमक वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि येत्या काळामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देणार अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी अ, थेट आव्हान दिलेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी आता समजत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये किती प्रमाणात जे आता अ, सुरतेची लूट झालेली आहे की नाही ह्या शब्दावरनं जो वादंग माजलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रात तो आणखी किती प्रमाणात होणार आणि सरकारला सुद्धा येत्या विधानसभेमध्ये किती याचा फटका बसणार हे पाहणं गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.